नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या आत्याचं घर दाखवणार आहे आणि ते तुम्ही खरंच एन्जॉय कराल असं मला वाटतं, कारण ते खूप जुन्या पद्धतीचं एकशे पन्नास वर्ष जुनं असं हे घर आहे आणि हे आहे माझी आत्या आणि काका. तर तुम्ही यांचं घर बघा आणि खरंच कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्लॉग आवडला का. नमस्कार मंडळी, आज मी आले आहे माझ्या आत्याच्या घरी आणि माझं आत्याचं घर आहे हातकंबा इथे. हातकंबा हे रत्नागिरीमध्येच येतं. तर आता हा सर्व बाहेरचा परिसर आहे, ही आहे गाडीची पार्किंग आणि इकडे सर्व तुम्ही बघाल तर सर्व झाडच झाडं आहेत आणि मध्येच असं हे आमचं घर आहे आत्याचं. तर चला मी तुम्हाला घराच्या आतमध्ये घेऊन जाणार आहे आज. आणि इथे बघाल तर हा आहे आमच्या घराचा एंट्रन्स. एंट्रन्सला खूप छान अशी कृष्णकमळची कमान बनवलेली आहे आणि दोन्ही साईडने असं झाडी केलेली आहे, जेणेकरून गावाला घराचा जो सुशोभीकरण आहे ते खूप सुंदर दिसतं. तर चला आता आपण मी तुम्हाला घरात घेऊन जाणार आहे आणि हे आहे मेन गेट. या, हे बघा, हे खूप सुंदर असं केलेलं आहे उतरण्यासाठी इथून पायऱ्या आणि दोन्ही साईडला सुंदर सुंदर अशी प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि तुम्हाला मी एक दाखवते, इथे स्पेशली हे कमळाचं झाड, कमळाची झाडं आहेत.
नाही.
हे बघू शकता तुम्ही, पाणी कसं केलेलं आहे, हे तयार केलेलं आहे पूर्ण. आणि आता हे पूर्ण हे पूर्ण अंगण आहे. अंगण खूप प्रशस्त असं आहे आणि तुम्ही बघाल तर इथे हे आमचे सर्व डॉग्स असतात आणि त्यांना प्रत्येकाला वेगळं वेगळं असं हे पिंजरे बनवलेले आहेत, कारण ते खूप मस्ती करतात. आधी ते नावं सांग मला यांची.
हा जॉकी.
हा आहे जॉकी,
अ, तो रॉकी आणि ही रुबी.
तो आहे रॉकी आणि तो आहे रुबी. हे सर्व मस्ती करणारे आहेत. आणि तुम्हाला अजून एका स्पेशल डॉगला भेटवायचं आहे, तर तुम्हाला मी दाखवते. आता ही सर्व झाडं आहेत आजूबाजूला आणि हा पूर्ण घराचा व्ह्यू आहे. इथून बघाल तर घर खूप सुंदर असं आणि जवळजवळ दीडशे वर्ष जुनं हे घर आहे. तर तुम्ही जेव्हा ह्या घराचं म्हणजे बांधकाम किंवा ह्या घराचं जे स्ट्रक्चर बघाल तर हे प्रॉपर कौलारू असं कोकणी घर बघायला तुम्हाला मिळेल. आणि हे खूप जुनं असल्यामुळे ह्याचं जे जुनं पण आहे ते अजूनही टिकलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला आज हे पूर्ण घर दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही. पाऊस असल्यामुळे हा ब्लॉग आम्हाला पावसाळ्यात शूट करायला लागतो. चला या.
तर आता घराचा हा पूर्ण, ह्याला आम्ही पहिल्यांदा ओटी बोलायचो, पण आता आपण त्याला हॉल बोलतो. आणि हॉल बघाल तर इकडे सर्व असं इथे एक स्पेशल पर्सन आहे, त्याला तुम्हाला आम्हाला भेटवायचं आहे आणि ह्याचं नाव आहे सिम्बा. पण हा खूप घाबरतो, त्याच्यामुळे त्याला असं घरातच आम्ही ठेवलेलं आहे. याला रोज संध्याकाळी फिरवायला जावं लागतं आणि खूप भित्रा आहे हा, पण खूप सुंदर आणि खूप मायाळू असा हा आहे डॉग. आणि इथे बघाल तर हा आहे आमचा झोपाळा. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये सर्वजण इथे खूप मज्जा करतात आणि खूप असं झोपाळ्यावरती बसून गेम्स वगैरे मस्ती केली जाते, गप्पा गोष्टी केली जातात. आणि हे कोकणामध्ये तुम्हाला सर्रास घरांमध्ये झोपाळे हे बघायला मिळतीलच. आणि हे लाकडाचे झोपाळे आहेत, असं आपण मुंबईला ते रेडीमेड झोपाळे घेतो तसे नाही आहेत. आणि हा इकडे पूर्ण हॉलचा व्ह्यू आहे. आणि तुम्हाला एक दाखवते ते म्हणजे ह्या घरात तुम्हाला ट्रॉफ्याच ट्रॉफ्या बघायला मिळतील. आणि ह्या ट्रॉफ्या ज्या आहेत त्या माझ्या दादाच्या आहेत. आणि तो नॉर्मली असं म्हणजे कुठे खेळायला वगैरे जातो तर त्याच्या सर्व हे ट्रॉफ्या आहेत किंवा त्याला पुरस्कार वगैरे खूप मिळालेले आहेत. तर ह्या सर्व ट्रॉफ्या त्याच्याच आहेत. आणि अर्ध्या ट्रॉफ्या तर आम्ही अशाच बंद करून वरती माळ्यावरती ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता या ट्रॉफ्यांचं कलेक्शन बघा इकडे किती आहे ते. होऊन जाणार आहे घराच्या आतल्या पार्टमध्ये. आणि ते म्हणजे हे बघा इथे सर्व मुलं खेळतायत हा. आणि हे आहे माजघर. हे इथे बॅट बॉल खेळतायत सर्व. हे माजघर आहे. इथे सर्व जेवणाच्या पंक्ती लागतात, इथे सर्व माणसं एकत्र बसून जेवतात. आणि अशी ही मोठं असं हे पूर्ण माजघर आहे. आणि मी तुम्हाला एक आता दाखवते, ह्या साईडला एक रूम आहे, घरातली एक रूम दाखवणार आहे. आणि त्यापैकी ही एक रूम आहे. घरामध्ये जवळजवळ तीन ते चार रूम बनवलेल्या आहेत. खूप लोक येतात, त्याच्यामुळे प्रत्येकाला असं म्हणजे झोपायला वगैरे जागा मिळावी व्यवस्थित, तर तीन चार रूम तयार केलेले आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता हे सर्व मेस आहे आता सर्व. पण गावाला असंच असतं, कारण गावाला खूप प्रशस्त घरं असतात, त्याच्यामुळे सामान कुठेही कितीही ठेवलं जातं. तर असं हे आहे एक रूम. आता मी तुम्हाला दाखवणार आहे इथे सामानाची खोली. गावाला एक अशी सामानाची खोली असते किंवा स्टोअर रूम असतं, तिच्यामध्ये सर्व सामान ठेवलं जातं. तर चला माझ्याबरोबर. आणि ही आहे पूर्ण अशी आमची स्टोअर रूम. हे सर्व इथे जेवढं पण वर्षभराचं आपण काय करून ठेवतो तर इथे सर्व अन्नधान्य, अन्नधान्य नाही ठेवलं जात, पण इथे सर्व छोटे छोटे मसाले हे ते सर्व सामान इथे ठेवलं जातं. आपलं जसं स्टोअर हाऊस असतं तसं इथे सर्व स्टोअरमध्ये सामान वर्षभराचं ठेवलं जातं.
ए थांब, मला एक सांगायचंय.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे देवघर या घराचं. आणि देवघर बघाल तर खूप असं कोकणातलं पारंपरिक देवघर देवघर तुम्हाला बघायला मिळेल. तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आदित्य जेव्हा पूजा करत होता तर हा आहे देवाचा देवारा आणि हा लाकडी पद्धतीने बनवलेला असतो. ह्याचं स्ट्रक्चर प्रॉपरली असं असतं आणि आमच्या इकडे देवही असे असे असतात. तर तुम्ही बघू शकता देवारा खूप अशी वेगळी रूम दिलेली असते आणि खूप प्रशस्त असं देवघर असतं. तर हे आहे आमचं पूर्ण देवघर आणि वरती इथे वरती माळा आहे. काळो केलं. हा माळा आहे आणि माळ्यावर आहेत ना बांधलेले, हे बघ ते दाखव, मी बोलते घालून. चला आता मी तुम्हाला आता डायरेक्ट किचनमध्ये घेऊन जाणार आहे. आणि घरातलं किचन म्हटलं किंवा घरातलं जे आपलं स्वयंपाकघर असतं ते मेन असतं. घराचं मेन अंग म्हणजे स्वयंपाकघर असतं. तर तिथे मी आता तुम्हाला घेऊन जाणार आहे. आपलं स्वयंपाकघर एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे ना की कितीही लोक बसून इथे जेवण करू शकतात. आणि स्वयंपाकघर आधुनिक असलं तरी पण इथे चूल ही आहे. आणि इथे बघाल तर इथे सर्व गॅस वगैरे शेगडी वगैरे आहे. आणि मी तुम्हाला लाईट लावून दाखवते आता. तर इकडे सर्व हा जो गॅस आहे हा गोबर गॅस आहे आमचा आणि हा नॉर्मल सिलेंडरवाला गॅस आहे. तर दोन्हींचं कॉम्बिनेशन आहे. आणि हा बघाल तर हा पूर्ण किचन आहे आमचा. आणि त्यानंतर आता तुम्ही इकडे बघाल तर ह्या पूर्ण किचन म्हणजे इथे आपण काही सामान ठेवतो तर हे मांडणी आहे केलेली आणि ही पूर्वीची मांडणी आहे. तुम्ही बघू शकता हे कसं बनवलेलं आहे बघा, ही प्रॉपर अशी दगडांची मांडणी आहे आणि ह्या टिकाऊ खूप असतात. हे सर्व जुनं घर असल्यामुळे सर्व जुनं स्ट्रक्चर आहे जसंच्या तसं. हा डायनिंग टेबल आहे आणि असं हे मोठं पूर्ण किचन आहे. जाणार आहे पानघरात. आणि इथे इथे घरामध्ये नॉनव्हेज खाल्लं जात नाही, त्यामुळे तिथे पानघरातच ते केलं जातं आणि तिथेच सर्व खाय खाल्लं जातं किंवा तिथेच पंगत बसते. तर मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे, चला माझ्याबरोबर.
पानघरात या माझ्याबरोबर. आणि पानघरात एक खासियत आहे, एक माणूस ठेवलेला आहे आम्ही. हा बघा ससा, ससा पण आहे आमच्याकडे, हा बघा. आणि इकडे आता एक खूप मोठं काम चालू आहे. ह्या सर्व आत्या मिळून सुपारी फोडण्याचं काम करतायत, सोलण्याचं काम करतायत, तर बघू शकता. आणि ह्या ज्या सुपारी आहेत ना, ह्या घरच्या सुपारी आहेत, हे बघा तुम्हाला दाखवते मी. आणि कशी सोलली जाते हेही तुम्ही बघा, त्या आत्या कशा सोलतायत ते बघा. त्या आत्या. आणि हा जो गॅस आहे तर इथे नॉनव्हेज केलं जातं. नॉनव्हेजची भांडी पण सर्व इकडेच असतात. घरामध्ये बिलकुल नॉनव्हेज केलं जात नाही, त्यामुळे ते सर्व इकडेच केलं जातं. तर हे असं आहे पानघर. इकडे पण मागे पण पानघरामध्ये असं म्हणजे स्पेस आहे, थोडी जागा आहे, पण तिकडे सर्व नारळ वगैरे असे ठेवलेले असतात. आणि आता मी तुम्हाला घरातल्या एका ख खरंच खूप महत्त्वाच्या सदस्याला भेटवणार आहे त्या, आणि त्या म्हणजे ह्या आहेत पमी काकी आमच्या. आणि ह्या ज्या आहेत ह्या घरातलं म्हणजे सर्व काम वगैरे हे घरातलं ह्या पमी काकी करायला मदत करतात. ताईला हातभार खूप लावतात ह्या, आणि घरचा अर्धा भार तर ह्यांच्यावरतीच असतो, त्याच्यामुळे ह्या खूप इम्पॉर्टंट सदस्य आहेत ह्या घरातल्या. आता मी तुम्हाला दाखवणार आहे पाण्याचा हौद. आणि इथे बघाल ना तर पाणी खूप अनलिमिटेड आहे या झऱ्याचं, किंवा ह्या पाठाचं पाणी आहे, हे झऱ्याचं पण नाही आहे, पाठाचं पाणी. आणि हे खूप अमर्यादित किंवा अनलिमिटेड आहे. आणि हे साडेसातशे फूट असं अंतरावरून हे पाणी येतं, त्याच्यामुळे हे खूपच म्हणजे इथे म्हैशी पाणी प्यायला येतात रोज, आणि खूप अनलिमिटेड आहे. हे तुम्ही बघू शकता हा हौद कसा भरलेला आहे, मुलं इकडे अंघोळ करतात. आणि हे सर्व असं इथून पाणी परत जाऊन खाली झऱ्याला मिळतं किंवा नदीमध्ये जातं. आता मी तुम्हाला दाखवायला नेणार आहे गोठा. तर गोठा जर बोलाल ना, हा मी तुम्हाला दाखवला पण होता एका व्हिडिओमध्ये, पण आता इथे गोठ्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, इथे आहे, इथे म्हैशी आहेत गोठ्यामध्ये. आणि हे जे तुम्ही बघाल ना आता, तर हे मच्छरसाठी लावलेलं आहे, त्यांना मच्छर चावू नये म्हणून. आणि तुम्ही हे बघू शकता गोठ्यामध्ये जवळजवळ सहा ते सात म्हैशी आहेत, आणि त्या एक म्हैस जवळजवळ दहा ते बारा लिटर दूध देते. त्याच्यामुळे खूपच असं म्हणजे ह्यांचं, ह्यांची केअर पण तेवढी केली जाते आणि ह्यांची निगा तेवढी राखली जाते, कारण ह्यांना वेळेवर खुराक देणे आणि वे-, वेळेवर त्यांची निगा राखणे हे सर्व विकासदादा करतो. आणि हे आहे बाहेरचा पूर्ण व्ह्यू. आणि मी आम्ही रात आम्ही जे झऱ्यावरती गेलो होतो तर इथूनच ते खाली गेलो होतो. आणि हा पूर्ण आहे घराचा आजूबाजूचा परिसर. किती सुंदर आणि रम्य वातावरणाच्या मधोमध हे घर आहे, हे तुम्ही बघू शकता. इथून खाली आता मी तुम्हाला दाखवणार आहे गायींचा गोठा. म्हशींबरोबर गायी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत, म्हणजे जर्सी गाई वगैरे असे जे टाईप असतात त्यापैकी खूप प्रकारच्या अशा गायी आहेत. तर हे तुम्ही बघू शकता. आता मी गोठ्यात पूर्ण जाऊन तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या गायी आहेत सर्व. म्हणजे गाईचं दूध आणि म्हशीचं दूध असं दोन्ही प्रकारचं दूध काढलं जातं. आणि हे बघा, ह्यांच्या कानाला टोचणी लावलेली आहे. हे ह्यांचं आधार कार्ड आहे. ह्यांचं सर्व डिटेल्स तुम्हाला ह्याच्यावरून कळतात. तर असा आहे हा गाईचा गोठा. आणि हे जे झाड आहे ना, हे रिंगांचं झाड आहे, जो की नॅचरल शॅम्पू म्हणून आपण वापरला जातो. आणि हे खूपच असं धरतं, पण ह्या वर्षी हे धरलेलं नाहीये. काय आहे ते? कोंबडीचा खुराडा. आणि तुम्हाला दाखवते एक महत्वाची गोष्ट, ती म्हणजे कोंबडीचा खुराडा. तुम्ही बघू शकता आता इथे एवढे आलेले आहेत, हे घरामध्ये आलेले आहेत, अर्धे बाहेर फिरतायत.
थोडा
तर हा कोंबडींसाठी स्पेशल असा खुराडा केलेला आहे.
आता बोल.
आता मी तुम्हाला गायींना काय खुराक दिला जातो ना ते दाखवायला घेऊन जाणार आहे, या माझ्याबरोबर. आणि हा बघा, आत्ताच विकास दादा हे सर्व तयार करतोय आणि त्यामुळे तुम्ही बघू शकता. हा बघा, हे सर्व फणसाचे गरे किंवा फणस किंवा त्यामध्ये हे सर्व आंबवण बोलतात त्याला, आणि हे म्हशींना भिजवून त्यांचा खुराक दिला जातो. आणि हा आहे विकास दादा. विकास दादा पण घराचा अर्धा भार जवळजवळ उचलतो, कारण गाई, म्हशी, दूध वगैरे हे सर्व काम जवळजवळ विकास दादाच करतो. त्याच्यामुळे हा पण एक घरातला इम्पॉर्टंट सदस्य आहे आणि खूप महत्त्वाचं असं का काम हा करतो. आता नारियल हे सकाळी आणलेले आम्ही. आणि कोकण म्हटलं की महत्वाचं झाड येतं आणि ते म्हणजे नारळाचं. तर आज सकाळी आम्ही जेव्हा झऱ्यावरून आलो ना तेव्हा एवढे नारळ गोळा करून आणले होते, त्यातले तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर असं फळ आहे आणि खूप मोठी मोठी नारळीची झाडं आहेत. आणि इथे सर्व आम्ही नारळच ठेवतो, ते सोलले जातात वगैरे, हे सर्व इकडेच असतं. आणि इकडे अननसाची पण खूप झाडं आहेत, तर तुम्ही बघू शकता आता इथे अननस काढून ठेवलेले आहेत, ते पिकलेले आहेत वाटतं. आणि अननसाची खूप झाडं आहेत इकडे. तर हे पण नॅचरली ऑर्गॅनिकली ग्रोन असे अननस आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर आहेत. हे बघा, हा छोटा आहे, हा मोठा आहे, हा बघा. तर गावाला तुम्हाला सर्रास असं फळ नॅचरली उगवलेलं खायला मिळतं. आता काय, ही शेणकी आहे.
हा आहे घराच्या आजूबाजूचा सर्व परिसर, बघा तुम्ही.
आणि आता मी तुम्हाला दाखवते इथे गोबर गॅस बनतो आणि जे जो तुम्हाला मी घरात गॅस दाखवला होता ना, तर इथून गोबर गॅस जातो. आणि हे जसं दाखवल्याप्रमाणे पानघर आणि घराची बॅक साईड आहे. आणि इकडे इकडे जाल तर तुम्ही तिकडे आंब्याची बाग आहे आणि ही नारळीची खूप मोठी मोठी झाडं आहेत. इकडे काजूची बाग आहे आणि पूर्वी इकडे शेती केली जायची, पण आता शेती इकडे करत नाही. हे सर्व बागाच आहेत इकडे, बघू शकता तुम्ही. इकडे नॅचरली तुम्हाला झाडं झाडं आणि झाडच बघायला मिळतील आणि ती पण उपयोगी झाडं असतात, त्याच्यामुळे खूप सुंदर असं रम्य असं वाटतं. आणि घर एकदम मधोमध आहे झाडांच्या, तर तुम्हाला ते बघायला मिळेल. आणि ह्या झाडाला बघा फणस किती धरलेली आहेत, एकदम घराच्या जवळ असं हे झाड आहे. होतोय. आता आपण घराच्या बॅक साईडला आहोत. इथून असं खाली उतरून ह्या साईडने थेट अंगणात जायला मिळतं आपल्याला. आधी ते झाड कसलं आहे रे व्हाईट फुलांचं?
माहित नाही.
आणि तुम्ही इथे बघाल हे खूप सुंदर असं झाड आहे व्हाईट फुलांचं. बघा हे, ह्याला खूप फुलं धरतात सकाळी. हे डबल जास्वंदीचं झाड आहे आणि हे प्राजक्ताचं झाड आहे. आणि ही जी फुलं दिसत आहेत ना, ही मधुमालतीची फुलं आहेत. ही बघू शकता किती सुंदर अशी आहेत. आणि आणि हे आहे तुळशीचं वृंदावन. हे आहे तुळशीचं वृंदावन. किती प्रशस्त असं वृंदावन आहे तुम्ही बघू शकता. आणि तुळशीचं लग्न लावते वेळी खूप मजा येते इकडे, कारण हे खूप प्रशस्त असं वृंदावन आहे आणि खूप सुंदर वाटतंय गावाला एवढी मोठी तुळस. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावून ठेवलेली आहे, ती बघू शकता तुम्ही. आणि नेहमी नवीन माणूस कोण आला की हे डॉगी भुंकत असतात, कारण त्यांना असं वाटतं कोणतरी नवीन आलेलं आहे. चालले घराचं अंगणामध्ये एक चौथरा आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर पूर्वीच्या काळी ना ह्या चौथऱ्यावरती खूप कार्यक्रम केले जायचे आणि ते म्हणजे लग्न किंवा होळीमध्ये जे खेळे येतात तर ते खेळ्यांचं म्हणजे खेळे इथे नाचवले जायचे. तर हे प्रोग्रामसाठी एक व्यासपीठ असं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता हे जे झाडं आहेत किंवा हे जास्त वेगळं असं झाड आहे आणि फुलही खूप वेगळं आहे. आणि ही जास्वंदी पण बघा किती सुंदर आहे.
ते जास्वंद नाही.
ठीक आहे. आणि हे बघा, हे कमळ लावलेले आहे. ही डबल जास्वंदी आहे. हे बघा, हे कमळ कसे लावलेले आहेत टपामध्ये, खूप सुंदर असं केलेलं आहे. ही झेंडूची फुलं. आणि ही इकडे बघाल तर ही, आणि हे बघा तुम्हाला मी एक दाखवते, हे आहे कोकमचं झाड. आणि इथे जवळच कोकमचं झाड असल्यामुळे कोकम ह्यांना जमवायला बाहेर जावं लागत नाही आणि रानातून कोकम जमवावे नाही लागत. घराच्या समोरच घराला अटॅच अशी एक पडवी आहे, तिथे घेऊन चालले. आणि इथे काकी आणि काका राहतात. तर हे बघू शकता तुम्ही, ही घराचाच पार्ट आहे. आता इथून बघाल तर घर दिसतं. आणि इकडे हे बघाल तर ही पण एक रूम काढलेली आहे. तर हे आहे या काकींचं पूर्ण किचन, बघू शकता. इकडे देवारा आहे, जास्त आत नको जाऊ, कपडे सुकत घातले. आणि इकडे बघू शकता तर इथे टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथे त्यांनी असं अंघोळ करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी स्पेशली हे बनवलेलं आहे. आणि इकडे इथून तुम्ही गेलात बाहेर ना की तुम्हाला घराची मागची साईड दिसते पूर्ण, ही बघा. आणि इथे कपडे सुकवण्यासाठी वगैरे हे सर्व केलेलं आहे. आणि इथून तुम्ही मागे गेलात डायरेक्टली की इथून तुम्ही मागे आलात डायरेक्ट की ही घराची सर्व मागची साईड परत दिसते. म्हणजे घर बघा केवढं मोठं आहे ते. आता मी तुम्हाला घरातली अजून एक रूम दाखवणार आहे. आणि ही बघा, इकडे येऊ शकता तुम्ही. आणि ही एक रूम आहे इथे. आणि हे इथे एक बेड आहे. इकडे असं असं स्ट्रक्चर केलेलं आहे, स्लोपिंग साईड आहे पूर्ण. आणि इथे असं सर्व कोण आले गेस्ट वगैरे तर राहतात इथे. तर घरातलाच एक हिस्सा अशी आहे ही एक रूम. एका फेमस व्यक्तीला भेटवायला घेऊन जाणार आहे आणि ते आहेत शिवसेनेचे युवा सेना जिल्हा प्रमुख. तर आता आपण बघणार आहोत ते काय करतायत आणि ते पूर्ण रत्नागिरीमध्ये खूपच फेमस आहेत. तर चला बघूया आपण ते काय करतायत.
पोलीस कपडे करताय.
आणि आता हे बघा हे काय करतायत. हे आहेत मुन्ना देसाई, ज्यांचं इंट्रोडक्शन आम्ही तुम्हाला दिलेलंच आहे. आणि ह्या आहेत आमच्या वहिनी साहेब. तर आत्ता आत्ता दादा काय करत होता, आता करत होता जिम. तर दादा आमच्या व्ह्युअर्ससाठी काहीतरी दोन शब्द सांग.
काय करताय काय?
आम्ही करतोय व्हिडिओ शूट घराचा.
हाय.
हाय बोललेला आहे दादा, वहिनीला दाखव.
हाय.
दाखवते घराच्या बाहेर किती पाऊस पडतोय बघू शकता तुम्ही. पावसामध्ये घराच्या बाहेर अंगणामध्ये खूपच असं सुंदर वाटतं. बघा हे वातावरण बघा किती सुपर्ब आणि मस्त आहे.
आणि तुम्हाला मी एका व्यक्तीला भेटवते आता. तर हा आहे अथर्व. हा उत्तम जलतरणपटू आहे, खूप छान पोहतो पाण्यात, तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलंच असेल. पण त्याचबरोबर हा दिवसभर गेम खेळत असतो, तर तुम्ही याला बघू शकता.
दिवसभर नसतो.
हा चिपळूणकर आहे आणि आता वॅकेशनमध्ये हा इथे आलेला आहे.